पाहू शकता, हे जे दोन ढाबे आहेत, एक जय भगवान धर्मराज ढाबा आणि जय भोलेनाथ ढाबा. जर रात्री आपण पोलिसांमार्फत जे कारवाई केली आणि जो माल पकडला आहे त्या ऑइल, लोखंडी प नवीन पत्रे, सलाया जे नवीन गाड्यामधून काढतात तो हा माल आहे. हे जय भोले ढाब्यामधून तो काढण्यात आलेला आहे. तो रात्री आपण पोलिसांबाबत पकडलेला आहे. पाहू शकता, हेच ते ढाबे. ह्या ढाब्यांच्या पाठीमागे अनधिकृतरित्या चोरी केली जाते. ड्रायव्हर आणि जे चोर मा चोर आहेत त्यांच्या माफत संगनमताने चोरी केली जाते आणि त्याच्यानंतर शासनाचा महसूल डुबून ते ब्लॅक मार्केटिंगमध्ये विकली जाते. आणि कुठेही हे सगळे साधन आहेत जे काढ काढण्यासाठी जे साहित्य वापरलं जातं, पाईप वगैरे हे सगळं पाहू शकताय. हे जे टँकरमधून ऑइल काढतात ते त्यांची सगळी साधनं आहेत, पाहू शकता आपण. आणि खालापूर जय भोले ढाबा, जय भोले ढाबा आणि बलदेव ढाबा, ह्या भगवान भगवान ढाबा, या ढाब्याच्या पाठीमागं सर्व पाहू शकता. हा माल स्टोरेज करण्यासाठी जो कंटेनर ठेवलेला आहे, त्या कंटेनरमध्ये माल स्टोरेज करून ठेवतात आणि त्यानंतर हा स्टोअर केल्यानंतर शासनाचा महसूल डुबून हे ब्लॅक मार्केटिंगमध्ये विकलं जातं. हे पाहू शकता, त्यांचे सगळं साधनं आहेत. हे पाईप, फुगा, हे ड्रम, हे ऑइलचे ड्रम आहेत. हा आपण पाहू शकता जे ऑइल काढतात, हे बघा, हे सगळं केमिकल आहे, गाडींमधून काढलं जातं. जे आता आपण ड्रम बघितले त्या ड्रममध्ये हे ऑइल भरलं जातं. पाहू शकता हे केमिकल आपण पाहू शकता. हे जे त्यांचे साधन आहे, हे पाईप वगैरे आणि हे डब्बे आणि हे सगळं साहित्य त्यांचं, सर्व साहित्य जे आपण आता दाखवलं, जे खाली सगळं ऑइल पडलं होतं त्या टँकरमधून हे लोक ऑइल काढतात आणि मग ह्या ड्रममध्ये भरलं जातं आणि ते कुठेतरी गव्हर्नमेंटचा म्हणजे शासनाचा महसूल डुबून हे ब्लॅक मार्केटिंगमध्ये विकलं जातं. आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ही चोरी केल्यानंतर शासनाचा जो महसूल आहे तो महसूल डुबवला जातो. म्हणजे फक्त ऑइल आपल्याला थोडक्यात म्हणजे कमी प्रमाणात आहे, पण आपल्याला ऑइल ऑइलचा एक डब्बा सापडलेला आहे ज्याच्यामध्ये काढता काढता ठेवलेलं आहे या लोकांनी. हे बघा, नवीन सळ्या आहेत. स्टील जे लोखंड जे कंस्ट्रक्शनसाठी वापरलं जातं आणि हा डब्बा ज्याच्यामध्ये हे कुठलं प्रकारचं केमिकल आहे माहिती नाही, पण ग्रीन आहे, पाहू शकता आपण. वेगवेगळ्या गाडीतून वेगवेगळी चोरी. हे लोखंडाचं पूर्ण पीस आहे, पाहू शकता आपण. गाडींमधून बेकायदेशीर मटेरियल काढतात, त्यांचं वजन जे आहे ते वजन मॅनेज करण्यासाठी या वाळूचा उपयोग होतो. आणि ह्या ज्या गोण्या आहेत वाळूंच्या, या गोण्या या वाळूच्या गोण्या भरून ठेवल्या ते वजन मॅनेज करण्यासाठी.
दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजून बावन्न मिनिटांनी जय भोलेनाथ धाबा जुना एक्सप्रेसवे या ठिकाणी धाब्याच्या पाठीमागे काही संशयित हालचाली चालू असल्याचे समजल्याने त्या ठिकाणी पोलीस स्टाफसह आमचे काही अधिकारी P S I Shri Vishal Pawar हे या ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी दोन हजार रुपये किमतीचे लोखंडी पाच सळीचे नग ऐंशी किलो, त्यानंतर अडीच हजार रुपये किमतीचे आठ लोखंडी पत्रे आणि दीड हजार रुपये किमतीचे दोन लोखंडी रोल असा एकूण सहा हजार रुपये किमतीचा माल मिळून आला. सदर मालासंदर्भाने त्या ठिकाणी असणारे इसम यांना विचारलं असता त्यांनी आमचा माल नसल्याचे सांगितलेलं आहे. त्यामुळे सदरचा माल हा भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे सहा एक प्रमाणे जप्त करण्यात आलेला आहे. सदर मालाबाबत कोणीही तक्रारदार आल्यास त्याबाबत सविस्तर तक्रार घेऊन त्या सदरचा गुन्हा नोंद करीत आहेत. सध्या आजपर्यंत या मालाबाबत कोणीही आजपर्यंत पोलीस स्टेशनला दावा सांगितलेला नाही. त्यामुळे सदरची मालमत्ता ही पोलीस स्टेशन येथे जप्त स्वरूपात जमा आहे.
मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण पाहू शकता की रायगड जिल्ह्यामधील खालापूर पोलीस स्टेशन अंतर्गत जे दोन नंबरचे अवैध धंदे चालू आहेत, त्याच्यामध्ये केमिकल असेल, पाम बीच असेल, पा पामतेल ऑइल असेल, या सलई असतील, या मोठमोठे पत्रे, या लोखंडी रॉड असतील, याचा अवैध धंदा हा मराठी नेटवर्क न्यूजने उद्ध्वस्त केला गेल्या महिन्यामध्ये. पण कालांतराने खालापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत तो पुन्हा धंदा चालू आहे. कुठेतरी खालापूर पोलीस स्टेशन ह्या स्टील माफिया, ऑइल माफियांना संरक्षण देतं का? कारण की ज्या वेळेस मराठी नेटवर्कच्या टीमनी पोलिसांना कॉल दिला आणि सांगितलं की इथे अवैध धंदा असा सुरू आहे, आपण यावे, पण पोलिसांनी कुठेतरी एक दीड घंटा लावल्यामुळे तो माल लंपास करण्यात जे काळा व्यापारी आहेत, दोन नंबरचे धंदे करणारे आहेत, माफिया आहेत, यांना कुठेतरी वेळ भेटला आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात तो जो चोरी करून ठेवलेला होता, जो ड्रायव्हरच्या संगमताने, जे वाहनाचे ड्रायव्हर असतात यांच्या संगमताने तो माल काढून ठेवलेला, तो कुठेतरी लंपास करण्यात त्यांना वेळ भेटला. पण तरीसुद्धा पोलिसांनी आपल्या कॉलवर येऊन ती कारवाई केली. फोर्टी वन डी एक छोटासा गुन्हा दाखल केला आणि कुठेतरी त्यांना जे माफिया आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. पण का हा प्रश्नचिन्ह उभं राहतं की खालापूर पोलीस स्टेशन का वारंवार या माफियांना आपल्या आड घालतं, का यांना संरक्षण देतं? आणि ह्या जो काळा धंद्याचा व्यापार आहे, ह्या स्टील पाम ऑइल असेल, या के मोठमोठे केमिकल असतील, महागडे केमिकल असतील, याच्यातून कुठेतरी मोठी काळी कमाई होते. महाराष्ट्र शासनाचा व सेंटर गव्हर्नमेंटचा हा हे लोक कर डुबवतात आणि ह्या ब्लॅक मार्केटिंगमधून एक मोठा काळा पैसा उभा राहतो आणि ह्या काळ्या पैसाच्या जोरावर हे कुठेतरी गावगुंड पाळतात आणि त्या दोन नंबरच्या धंद्याला संरक्षण देतात. आणि त्यातच जे पत्रकार असतील, दक्ष नागरिक असतील, या समाजसेवक असतील, हे पोलिसांना कॉल देतात तर यांच्यावर कुठेतरी हल्ला होतो आणि ह्या हल्ल्यामध्ये कुठेतरी पत्रकारांची हत्या होऊ शकते, या दक्ष नागरिकांची हत्या होऊ शकते. पण खालापूर पोलीस स्टेशनचं पूर्णतः ह्या धंद्यांकडे दुर्लक्ष आहे. रेशनिंग डिपार्टमेंट आहे, रेशनिंग डिपार्टमेंट यांच्यावर कारवाई करतील का हा एक प्रश्न आहे. पण खालापूर पोलीस स्टेशननी यापुढेही लक्ष द्यावे की हे जे दोन नंबरचे धंदे आहेत हे का चालू आहेत. मागे आपण चोवीस तारखेला जानेवारीच्या कारवाई केली होती, फोर्टी वन डीचा गुन्हा दाखलसुद्धा झाला होता, मोठ्या प्रमाणात माल होता, पण पोलिसांना जो हस्तगत करण्यात आला हा सात ते सात हजाराचाच फक्त माल सापडला आणि याच्यावर छुटूर मुटूर अशी कारवाई करून त्यांनी जे माफिया आहेत त्यांना कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न केला, पण आजही तो धंदा चालू आहे आणि यांना गावगुंड जे आहेत ते संरक्षण देत आहेत. पण एक प्रश्न आहे की ह्यापुढे खाला खालापूर पोलीस स्टेशन कारवाई करेल का? खालापूर पोलीस स्टेशन अंतर्गत अनेक अवैध धंदे आहेत. हे जे काळाबाजारी आहेत, जे माफिया आहेत, जे ड्रा ड्रायव्हर आणि त्यांचं जे स्टील वगैरे असेल, पाम ऑइल असेल, केमिकल असतील, यांचा जो साठा हे लोक साठवून ठेवतात, हे खालापूर पोलीस स्टेशनच्या आर अंतर्गतच एखाद्या गोडाऊनमध्ये स्टोअर केला जातो. अनेक असे खालापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत धंदे आहेत, याच्यावर खालापूर पोलीस स्टेशन कारवाई करेल का? आणि मराठी नेटवर्क टीम ही जी आहे, मराठी नेटवर्क न्यूज टीम ही याचा पाठपुरावा करत राहणार. कॅमेरामॅन विवेकसह मी Vijay Kedar, Marathi network news, Khalapur police station, Raigad जिल्हा.